VIDARBHA Live News.
पाचव्याही दिवशी बुद्धगया महाविहार मुक्ती आंदोलन सुरूच. आज आंदोलनाचा पाचवा दिवस. बुद्धगया येथील महाविहार समिती बरखास्त करण्यात यावी व ते महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं या मागणीला घेऊन असंख्य संख्येने आजही आंदोलक आंदोलन करीत होते. या आंदोलनाचे नेतृत्व श्रावस्ती बुद्ध विहार समिती गिरीजा नगर यवतमाळ हे करीत होते, तर समस्त आंदोलनाचे संयोजक युवराज मेश्राम हे बोलत असताना म्हणाले,
महाबोधी महाविहार बौद्ध बुद्धगया आंदोलनाच्या निमित्तानं माझं एवढंच म्हणणं आहे की ज्याप्रमाणे इतर जे मंदिरं आहेत त्या मंदिराच्या अनुषंगाने तिथे दुसऱ्या समाजाच्या लोकांना प्रवेश नाही. मग शिखांचं मंदिर असेल, मुस्लिमांचा चर्च म मस्जिद असेल आणि चर्च असेल, या ठिकाणी दुसऱ्या कुणालाही प्रवेश नाही दुसऱ्या समाजाच्या लोकांना, धर्माच्या लोकांना. तर ह्या महाबोधी महाविहारमध्ये इतर धर्माच्या लोकांचं काय काम आहे? हे बौद्धांचं विहार आहे आणि ह्या सगळा इतिहास आहे. हे सगळं असताना हे षडयंत्र या ठिकाणी चालू आहे. या षडयंत्राच्या विरुद्ध हा आंदोलन आणि हा लढा सुरू झालेला आहे आणि हा अविरत स लढा राहणार आहे. हे न न न संपणारी गोष्ट आहे आणि याच्यासाठी आम्ही मरेपर्यंत लढणार आहोत, एवढंच माझं या ठिकाणी म्हणणं आहे.
नाव?
मी युवराज मेश्राम.
मुक्तीसाठी जगातील लाखो भिक्खू संघ त्या ठिकाणी येत आहे, लाखो संख्येने येत आहे. तरी आपल्या महाराष्ट्रातील या भारतातील सर्व भिक्खू संघांनी त्या ठिकाणी यावं व आपलं हे माप दाखवून आपल्याला ते बुद्धविहार मुक्त करायचं आहे. तरी सर्व भिक्खू संघांनी, उपासकांनी याला सहकार्य करून मोठा एक जनसंघर्ष, जन घेराव या ठिकाणी दाखवला पाहिजे, जेणेकरून त्या संपूर्ण सरकारला याची जाणीव झाली पाहिजे आणि आपलं जे बुद्धविहार आहे, महाबोधी बुद्धविहार, हे मुक्त झालं पाहिजे.
ब्राह्मणाच्या कब्जामध्ये जे महाबोधी बुद्ध विहार आहे ते मुक्त करायचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही लढा दिलेला आहे आणि हा लढा आमचा पूर्ण झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि सरकारला आम्ही याच्याबद्दल जाब विचारणार आहोत. सरकारने याच्यासाठी दखल घ्यायला पाहिजे आणि दखल घेतल्याशिवाय आम्ही
बुद्ध विहार ब्राह्मण मुक्त, बुद्ध गया बुद्ध विहार ब्राह्मण मुक्त. एकोणीसशे एकोणपन्नास चा कायदा, एकोणीसशे एकोणपन्नास चा कायदा,
धरणे आंदोलनाअखेर यवतमाळ जिल्हाधिकारी यांचे मार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन पाठविण्यात आले. यावेळी प्रामुख्याने ज्ञानदीप बागडे, रमेश गडलिंग, दिलीप गोळे, राजू घरडे, प्रकाश नाईक, पदमा बागडे, सपना बोंदाडे, रमा बनसोड, मीनाक्षी नाईक, लक्ष्मी नाईक, विश्वास बडवाईक, राम वाघमारे, रितेश मुन, उमेश मेश्राम इत्यादी उपस्थित होते. या सर्वांची एकच मागणी होती, एकोणीसशे एकोणपन्नास बिहार बुद्धगया महाबोधी विहार समिती कायदा रद्द करण्यात यावा.